All India Organisation of Chemist and Druggist किंवा महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट किंवा आज आमचा केमिस्ट असोसिएशन ठाणे जिल्हा, हे जे काही मेडिकल वेस्ट आहे, हा हा जो काही प्रकार आहे, हा आपण जे बघतोय हे कुठेतरी देशात पर्यावरणाचे ते जे काही दुष्परिणाम आता सर्वसामान्य माणसाला भोगावे लागतात आणि त्यामुळे निसर्ग आपल्यावर कोपू नये किंवा कुठल्या आज आपण बघतो की कुठले तरी जसं मध्येच करोना आला, सगळे लोक घाबरले, अरे आम्ही काय, तर एक आपण मेडिकल रिलेटेड असल्यामुळे काही गोष्टी आम्ही कराव्यात, लोकांना सांगाव्यात. आणि याच्यात पहिला उद्देश आज जो काही मेडिकल वेस्टचा कार्यक्रम आम्ही घेतला त्याच्या मागे पर्यावरणाचा जो तोल असमतोल झालेला आहे आणि तो ज्या ज्या गोष्टीमुळे झालेला आहे ते करेक्शन करण्याचं काम आम्ही करतोय. आणि तुम्हाला माहिती आहे की आम्ही हा जो काही उद्योग आहे हा आमच्या रिटेल केमिस्टच्या बांधवातून करतो, पण आज आमच्या काउंटरवर शंभर ते दोनशे लोक पर डे येत असतात. आणि आम्ही हे माझं स्वतःचं किंवा आमचं देशाचंही हे मत आहे की आपण सर्वसामान्य माणसाला आरोग्याच्या बाबतीमध्ये, औषधीच्या बाबतीमध्ये ज्ञान दिलं पाहिजे. थोडं तरी जुजबी ज्ञान त्याला माहिती पाहिजे की औषध आपण खातो त्याचे परिणाम दुष्परिणाम काय, ही औषधं कुठे ठेवायला पाहिजे, ह्या औषधाचे डोस कसे घ्यायला पाहिजे. आणि याच्यातून जे आपल्याला दिसलं की लोक सगळं करतात, पण आज मेडिकल वेस्ट म्हणजे काही औषधं झाल्यानंतर डॉक्टर तुम्हाला औषधी थांबवायला सांगतात आणि ती औषधं थांबवून ती तुमच्या घरात थांबतात. काही वेळेला उपचारामध्ये जी काही प्राथमिक औषधं डॉक्टर देतो ती बदलतो, ती राहतात आणि पर्यायाने आपल्या सगळ्या फॅमिलीमध्ये ह्या गोष्टी होत असल्याने आपल्या घरामध्ये औषधाचा साठा सापडतो. अशा वेळेला आपण काय करतो, सर्वसामान्य म्हणून एक म्युन्सिपाल्टीच्या कचऱ्याच्या गाड्या येतात किंवा जे सोसायटीमध्ये डंप येतात त्याच्यामध्ये डंप करतो आणि निघून जातो. आता याच्यामध्ये किंवा काही लोक काय करतात ते कुठेतरी पाण्याच्या याच्यामध्ये, जसं आज गणपती जाऊन आपण तलावामध्ये, नदीमध्ये, समुद्रामध्ये बुडवतो आणि तसंच ते जाऊन तलावामध्ये पाण्याच्या जागी टाकतात. निर्माल्य सुद्धा तुम्हाला माहिती की पाण्यात टाकलं जातं, जे आपलं पर्यावरणाला घातक आहे. तर याच्यामध्ये हे जे औषधं टाकल्यामुळे काय झालंय की आज जे काही औषधं आपण याला म्हणू की प्युअर वॉटर जरी असलं बाटलीमध्ये आपल्याला वाटतं अरे ही प्युअर आहे, पण हे औषधं पाणी हे प्युअर नाही आहे, ते केमिकल युक्त आहे. आणि ही केमिकल युक्त जमीन किंवा केमिकल युक्त आपण हे करण्यासाठी ग्राहकाला जर आम्ही सांगितलं की तू हे करू नको, तुझ्याकडे जे औषध आहे ते आम्ही एक डब्बा ठेवला त्यात आणून तू टाक आणि त्याचं जे काय विल्हेवाट लावायची आहे त्याला खर्च येतो, पण असोसिएशन म्हणजे की we will at our cost जे काय आहे हे आम्ही त्याचं विल्हेवाट लावू शास्त्रशुद्ध पद्धतीने. काही औषधाबाबत असं आहे की ती औषधं जसं स्टेरॉइड वगैरे ह्या दिल्यामुळे कुठेतरी न- न- नशा ब- हे वाढेल, म्हणून त्याचा विल्हेवाट म्हणून ते लोकांना सांगतो की अशी औषध तुम्ही फ्लशमधनं फ्लश करा, जेणेकरून ती व- याच्यामध्ये जाऊन जाणार. असा उद्देश एवढाच आहे आमचा की हे आम्ही करून त्याची विल्हेवाट लावणार आहे. त्यामुळे तुम्हाला पाण्या जे अं, पर्यावरणामध्ये, पाण्यामध्ये, जमिनीमध्ये हे होण्यासाठी माझं तुम्हाला आव्हान आहे की हे सर्वसामान्य माणसाला सांगा आणि त्यांना आमच्याकडे पाठवा. कमीत कमी त्याच्यामध्ये आपण आज एक शपथ घेऊ की औषधातून पर्यावरण होणार आहे ते मुक्त आपल्याला देशाला आणि लोकांना करायचं.